ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
येत्या काही दिवसात लोकसभेच्या निवडणुकांच्या तारखा जाहीर होतील. त्या अगोदरच राजकीय पक्षांकडून विकास कामांच्या भूमिपूजनांचा धडाका सुरू केलाय. यातच डोंबिवली पश्चिम आणि पूर्वेत 1 कोटी 35 लाखांच्या कामाचं भूमिपूजन आज माजी नगरसेवक दिपेश म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आलंय. यात मोठा गाव सागरसृष्टी इमारत आणि आनंदनगर येथील सीताराम छाया इमारत येथे आरोग्यवर्धनी केंद्र स्थापित करण्यात येणार आहे. यासाठी प्रत्येकी 20 लाखांचा निधी देण्यात आलाय. तर ठाकूरवाडी येथील CMS शाळा ते ओम कॉम्प्लेक्स पर्यंतच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी 45 लाखांचा निधी देण्यात आलाय. यासोबतच डोंबिवली पूर्वेतील इंदिरा गांधी चौकाच्या सुशोभीकरणासाठी 50 लाखांचा निधी देण्यात आलाय. यावेळी दिपेश म्हात्रे यांनी बोलताना सांगितलं की नागरिकांच्या सुविधेसाठी 2 आरोग्यवर्धनी केंद्रांचं भूमिपूजन आज करण्यात आलं असून या आरोग्य केंद्रांच्या माध्यमातून नागरिकांना 1 रुपयामध्ये आरोग्याच्या सुविधा मिळणार असल्याचं यावेळी दिपेश म्हात्रे यांच्याकडून सांगण्यात आलंय.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व डॉक्टर या लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आपण बघत असाल तर गेल्या महिन्याभरापासून विविध विकास कामांचे भूमिपूजन या शहरामध्ये होत आहेत. आज देखील एक आनंदाची गोष्ट म्हणजे आरोग्यवर्धिनीचे 2 केंद्रांचं आज भूमिपूजन झालेलं आहे. त्याचबरोबर स्टेशन सुशोभीकरणाचं देखील आज भूमिपूजन झालं आहे. या आरोग्यवर्धिनीचे केंद्र आहेत, याच्या माध्यमातून नागरिकांना अल्पशा दरामध्ये म्हणजे 1 रुपयामध्ये आरोग्याच्या सेवा मिळणार आहेत. त्याचबरोबर OPD असेल, औषधं असतील, हे देखील मोफत असणार आहे. हे लोकांच्या आरोग्याची सेवा देण्याचं काम डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून होत आहे. त्याचबरोबर हे स्टेशन सुशोभीकरणाचं काम आपण देखील आज सुरू केलेलं आहे. डोंबिवली स्टेशन जो परिसर आहे याच्यामध्ये 3 लाखहून जास्ती नागरिक रोज ट्रेननी प्रवास करत असतात. स्टेशनच्या बाहेर पडल्यानंतर त्यांना भकास असं वातावरण दिसतं, पण ते दिसू नये आणि स्टेशन परिसर सुसज्ज आणि स्वच्छ दिसावा याच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जी मोहीम राबवली डीप क्लिनिंग, त्याच्याच माध्यमातून हा निधी आपल्याला मिळालेला आहे. आणि रवी पाठक साहेबांचं देखील मी अभिनंदन करेल, त्यांनी आपल्याला हा निधी दिला आणि स्टेशन परिसर याच्यामुळे सुसज्ज आणि स्वच्छ होईल. आणि त्याचबरोबर रिक्षा युनियनचे देखील इथे बरेचसे पदाधिकारी उपस्थित आहेत, मी त्यांचं देखील अभिनंदन करीन. ते देखील आपल्याला या स्वच्छता मोहिमेमध्ये सहकार्य करणार आहेत अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे. इथे उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे विभाग प्रमुख असतील, आमच्या महिला विभाग प्रमुख, शहर प्रमुख असतील, यांचं मी सर्वांचं अभिनंदन करतो. त्यांनी याला कामाला सहकार्य केलेलं आहे.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.